नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा Shetkari ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, शंभर दिवस शंभर औषधं जे मी तुम्हाला सांगत आहे ह्या सिरीजमधील आजचा जो दिवस आहे हा आहे अठ्ठेचाळीसावा आणि आजचे औषध जे आहे हे देखील आपण बुरशीनाशकच बघत आहोत. मित्रांनो, काय झालं की जे रब्बीचे पीक आहे ह्यामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव जास्त असतो, वातावरणामधील दव आपण जे म्हणतो धुकी हे जास्त असतं, त्यामुळे बुरशींवरती आपण फोकस करत आहोत. आपण कीटकनाशक जवळजवळ पंचवीस कीटकनाशक बघितलेले आहे. आपण वीस ते पंचवीस स्टँडर्ड कंपनीचे ब्रँडेड कंपनीचे बुरशीनाशक बघणार आहोत. तर आजही एका बुरशीनाशकाबद्दल माहिती मी देणार आहे. बुरशीनाशक जे आहे याचे अतिशय छान आहे, त्याचं नाव आहे फॉलिक्युर. हे बनवलेलं आहे बायर कंपनीने, त्यामुळे ते छान आहे, रिझल्ट छान देतं. आणि ह्या बुरशीनाशकाचा जो मोड ऑफ ॲक्शन आहे मित्रांनो, तो मोड ऑफ ॲक्शन आहे आंतरप्रवाही. आंतरप्रवाही म्हणजे काय, जर तुम्ही फवारा मारला, त्याचा स्प्रे पानावरती पडला, औषध फवारताना पानावरती पडलं तर ते ॲब्सॉर्ब करणार, झाड त्याला शोषून घेणार, पानाच्या खालच्या बाजूला जाणार, पानाच्या खालच्या बाजूनंतर ते औषध देठामध्ये जाणार, देठामधून फांदीमध्ये जाणार, फांदीमधून ते औषध तुमच्या म्हणजे झाडाच्या खोडामध्ये जाणार, खोडामधून ते औषध मुळांपर्यंत जाणार. ही झाली याची सायकल आंतरप्रवाहाची. काय सांगितलं मी की औषध जर फवारलं, पानावरती पडलं, पानाच्या खालच्या बाजूला उतरणार, ती शोषून घेणार, त्यानंतर देठामध्ये जाणार, देठामधून फांदीमध्ये जाणार, फांदीमधून खोडामधून मुळांपर्यंत जाणार. हे झालं याचं आंतरप्रवाहाचं वर्किंग. त्याच्या विरुद्ध काय की जर तुम्ही याची अळवणी केली, मुळांद्वारे ड्रीपद्वारे सोडलं, झाडाच्या बुडखाला सोडलं, मुळां ॲब्सॉर्ब करून घेणार, मुळा त्याला शोषून घेणार, खोडामध्ये पाठवणार, खोड काय करणार, फांद्यांमध्ये पाठवणार, फांद्या काय करणार, देठांमध्ये पाठवणार, देठ पानांमध्ये पसरून घेणार. म्हणजे आंतरप्रवाही असल्यामुळे काय होतं की पूर्ण झाड त्याला ओढून घेतं, शोषून घेतं आणि दीर्घकाळ टिकून ठेवतं. ते झाडामध्ये स्टोरेज जास्त दिवस राहतं, म्हणून हे औषध आहे ते दीर्घकाळ नियंत्रण देतं. आता ह्याचा ग्रुप कोणता, ट्रायझोल ग्रुपचं टेब्युकोनाझोल हे घटक जे आहे पंचवीस पॉईंट नऊ टक्के ई सी फॉर्म्युलेशनचं. आता टेबुकोनाझोल पंचवीस पॉईंट नऊ टक्के इतक्या प्रमाणात भेटतं. जर तुम्ही औषध हे एक लिटर जर घेतलं तर त्याच्यामध्ये कमीत कमी तुम्हाला म्हणजे दोनशे पन्नास आणि हे दोनशे साठ मिली हे तुम्हाला प्युअर औषध टेबुकोनाझोल हा घटक तुम्हाला त्यामध्ये बघायला भेटेल. ट्रायझोल ग्रुपचा आहे, रेजिस्टन्स तयार करत नाही. आपण दोनदा जरी मारलं एका प्लॉटवरती, एका पिकावरती सेम, तरीही रेजिस्टन्स तयार होत नाही किडी बुरशींमध्ये. आता ग्रीनरी इफेक्ट येतो. हे औषध जर मारलं तर याच्यामध्ये असे काही इन्ग्रेडियंट्स आहे, हिडन कंटेंट म्हणूया, किंवा हेच कंटेंट आपल्याला असा काही इफेक्ट देतो, झाडावरती ग्रीनरी येते, बुरशाही मारतात. बघा, एका खड्यात दोन पक्षी मेले की आपली बुरशी गेली आणि झाडाचा फायदाही झाला की ग्रीनरी इफेक्ट आलं. आता प्रिव्हेंटिव्ह प्लस क्युरेटिव्ह, बुरशी येण्याआधी मारलं तर प्रिव्हेंटिव्ह म्हणून वर्क करणार, झाडाला ते चिटकून राहणार, दीर्घकालीन यंत्रणा. कारण काय की सिस्टे सिस्टेमिक म्हणजेच काय आंतरप्रवाही आहे. आता प्रिव्हेंटिव्ह, आता क्युरेटिव्ह म्हणजे काय मित्रांनो, जर तुम्ही रोग आल्यानंतर जर मारलं तर तेही त्या बुरशींना मारतं, रोग कंट्रोल करतं. आता ह्यानंतर काय मित्रांनो की हा जो घटक आहे हा टेब्युकोनाझोल जो की आपल्याला फॉलिक्युअरमध्ये भेटतो पंचवीस पॉईंट नऊ टक्क्यांनी, याचं प्रमाण किती घ्यायचं मित्रांनो, फवारणी करताना एका मिली म्हणजे एका पा लिटर पाण्यासाठी एक मिली घ्या. पंप जर पंधरा मिलीचा असेल पंप जर आपला वीस लिटरचा असेल तर औषध पंधरा मिली घ्या. पंप जर वीस लिटरचा असेल तर औषध वीस मिली घ्या. जर तुम्हाला एका एकराला दोनशे लिटर पाणी फवारायचं असेल तर तुम्ही ते दोनशे मिली घेऊ शकता. आता पुढची गोष्ट काय मित्रांनो, की हे औषध जे आहे हे फवारणी करण्यासाठी तुम्ही घट जो रोग आहे हा कोणता रोग असेल तर तुम्ही फवारलं पाहिजे. आपण रोगांबद्दल चर्चा करूया की तांबेरा रोग जो म्हणतो आपण गव्हावरती येतो, शक्यतो गहू पिकावरती तांबेरा रोग जो दिसतो, आता रब्बीमध्ये गव्हावरती तांबेरा रोग दिसेल. ओंबी लागण्याआधी असो, ओंबी लागल्यावर असो, ओंबीला तुरे येतात तेही तांबडट पडलेले असो, प्लॉट असा तांबडट लगेच ओळखू येतो मित्रांनो तांबेरा रोग. प्लॉट असा तपकिरी कलरचा तांबडा कलरचा होऊन जातो. आता तुमचा तांबेरा रोग. आता करपा, करपा जर म्हटलं ना मित्रांनो, करपा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलो, कांदा असो लसूण असो, करपा जो येतो ना, एक जांभळा करपा येतो, एक काळा करपा येतो, एक तपकिरी करपा येतो. आता पहिला जो जांभळा करपा आहे हा कोलेट सॉरी हा अल्टरनेरिया पोरी नावाच्या बुरशीमुळे येतो. पहिला जो जांभळा करपा आहे अल्टरनेरिया पोरी नावाची बुरशी. दुसरा काळा करपा जो असतो तो कोलेटोट्रियम नावाची बुरशी. तिसरा जो करपा आहे तपकिरी करपा तो स्टेमफिलियम नावाची बुरशी असते त्याच्यामुळे येतो. परंतु फोलिक्युअर मधील टॅबुकोनाझोल घटक फक्त तुमचा जांभळा करपा मारतं, तो काळ्या करप्यावर काम करत नाही, इफेक्ट देत नाही, तो तुमच्या तपकिरीवरती इफेक्ट देत नाही. आता पुढची गोष्ट, भुरीवरती हा जो टेबुकोनाझोल फॉलिक्युअर मधला घटक आहे पंचवीस पॉईंट नऊ टक्केवाला, हा याच्यावरती छान पद्धतीने काम करतो. टिपका रोग जो की भुईमुगमध्ये आपल्याला बघायला भेटतो, बघा भुईमुगाच्या पानावरती असे टिपके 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 आलेले असतात, तर हा टिपका रोगासाठी अतिशय छान पद्धतीने काम करतो टेबुकोनाझोल घटक. तर मित्रांनो नीट समजून घ्या, तांबेरा असो, करपा असो, भुरी असो, टिक्का असो, हे जर रोग ह्या पिकांमध्ये जर दिसत असेल, आपल्या गावावरती असेल, कांदा, लसूण, मिरची, टोमॅटो, सोयाबीन, भुईमुग ह्या पिकांवरती जर हे रोग दिसत असेल तरच ही फवारणी करा मित्रांनो. उगीच दुसरी काही रोग दिसतात ना आपण हा हे औषध मारता तर रिझल्ट आपल्याला दिसत नाही, आपण नाव औषधाला ठेवतो, परंतु रोग समजून घेणं, तांबेरा असो, करपा असो, भुरी, टिक्का हे ह्या पिकांवरती असेल तरच हे औषध मारा मित्रांनो. आता काय करायचं मित्रांनो, आता एक लाईक मारा आणि कमेंट करा मित्रांनो, जर ह्या व्हिडिओमधील काही गोष्टी तुम्हाला समजल्या नसेल किंवा नवीन औषधांबद्दल माहिती पाहिजे असेल किंवा एखादा रोग तुमच्या प्लॉटमध्ये जर दिसत असेल त्याबद्दल कोणतं औषध वापरावं, तो कोणता रोग आहे हे जर ओळखायचं असेल तर कमेंटमध्ये लिहा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा मित्रांनो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा मित्रांनो, जेणेकरून काय होईल, मी पुढील व्हिडिओ जर टाकला तर तो नोटिफिकेशनद्वारे यूट्यूब तुम्हाला सजेस्ट करेल, यूट्यूबचं नोटिफिकेशन येतं, त्यासाठी ते बेल आयकॉन जे आहे घंटीसारखं आयकॉन त्याच्यावरती क्लिक करा मित्रांनो. धन्यवाद.